आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी देशी पिस्टल व काडतूस बाळगणाऱ्या युवकास जेरबंद केले. गणेश पुंजाराम मते, वय 29, राहणार मुरब्बी, तालुका इगतपुरी यास बनावट कट्टा व काडतूससह अश्विननगर, अंबड, नाशिक येथे गोपनीय माहितीवरून ताब्यात घेतले. 25,250 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, समाधार वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, परवीन वानखडे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.